शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, मी रोजिना मोनी आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र. कोकणात पावसाचा तडाखा, कोंडदसूर गावात वादळाने घराचे केले नुकसान. कोकणात सध्या मुसळधार पाऊस आणि सोसाट्याचा वारा सुरू आहे. यापूर्वीही अनेक गावांमध्ये पावसाने स्थावर मालमत्तेचे मोठे नुकसान केले आहे. आज दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकराच्या सुमारास राजापूर तालुक्यातील कोंडदसूर गावात पाऊस आणि वादळाने थैमान घातले. या वादळाचा वेग इतका प्रचंड होता की गावातील अनेक घरांचे आणि मालमत्तांचे नुकसान झाले आहे. सखाराम पुनाजी घडशी यांच्या पक्क्या बांधकामाच्या घराचे छप्पर वाऱ्याने उडाले. यामुळे त्यांचे लाखो रुपयांचे आर्थिक नुकसान झाले आहे. विश्वास शंकर भिंगे यांच्या गुरांच्या गोठ्यावर आंब्याची फांदी कोसळली, ज्यामुळे गोठ्याचे किरकोळ नुकसान झाले. रमाकांत घडशी यांच्या घरावर फणसाची फांदी पडून घराला अंशतः हानी पोहोचली. शरद पाध्ये यांच्या पिठाच्या गिरणीजवळ आंब्याची फांदी पडल्याने तिथेही काही प्रमाणात नुकसान झाले. या घटनेनंतर ग्राम महसूल अधिकारी तुषार कृष्णा कांबळे यांनी तातडीने घटनास्थळी भेट देऊन नुकसानीचे पंचनामे केले. त्यांच्या या त्वरित कारवाईमुळे पुढील कार्यवाहीसाठी मार्ग मोकळा झाला आहे. दिलासादायक बाब म्हणजे सुदैवाने या वादळात कोणतीही जीवितहानी किंवा दुखापत झाल्याची नोंद नाही. कोंडदसूर गावातील ही घटना कोकणातील सध्याच्या प्रतिकूल हवामानाचे एक उदाहरण आहे. पावसाळ्यात अशा घटना टाळण्यासाठी प्रशासन आणि नागरिकांनी सतर्क राहणे गरजेचे आहे.
आपलं नाव कसं?
सखाराम पुनाजी घडशी, गाव कोंडदसूर.
अं, गाव? हां, बरं, आज जे काय वादळ आलं, आजच आलं ना?
हा, आजच आला.
अं, किती वाजताच्या कितीच्या दरम्यान आलं?
हा साडे दहाच्या अकराच्या दरम्यान.
साडे दहाच्या अकराच्या. मी एवढा एवढं मोठं वादळ होतं की जे तुमचे हे सगळे पत्रे वगैरे.
हा, पत्रे उडाले आमचे.
हां, तेव्हा का तुम्ही काय करत होता?
तर मी तेव्हा देवपूजा करत होतो.
हां, बरं, इथे घरात माणसं होती की?
नाही, मी एकटाच होतो.
होय.
हां,
बरं, काय कसं कशी काय घटना घडली?
घडली तर वारा आला आणि हे पूर्ण उडालं.
हां, फक्त तुमचंच नुकसान झालं आहे की आणि?
पण माझंच नुकसान झालं इथे.
हो का?
हां,
बरं, साधारणतः किती अंदाज काय किती नुकसान झालं असणार आहे?
आता पैशाचा
तरी लाखो रुपयाच्या घरात गेला.
हा लाख रुपये लाख रुपये झाले.
हां, पंचनामा हे तलाठी वगैरे येऊन गेले का?
हां, नाही, अजून तलाठी कोण आले नाही अजून, आत्ता आले.
हां, आत्ता आले का? हां, ठीक आहे, ठीक. बाकी कोणाला अशी दुखापत वगैरे जखमी को कोणाला काय झाली नाही.
नाही, बाकी दुखापत वगैरे कोणाला काय झाले नाही. हां.
ओके, धन्यवाद. साहेब, नाव कसं आपलं?
माझं नाव संदीप पांडुरंग भिंगे, अं, गाव कोंडदसूर, पोलीस पाटील.
हं,
अं, सकाळी सा अकरा सव्वा अकराच्या अंदाजाने अं, पाऊस अं, ब- पडत पडत असताना एक सुस सु- जोरात सुसाट असा वारा आला.
हं,
त्या वाऱ्याच्या माध्यमातून गावामध्ये अं, झाडे अं, इकडून वरच्या भागातून असा वारा आला, अं, झाडे कोसळली, कोणाची छतं उडाली घरांची.
हं, हं. कुठे कुठून इकडून आला ना? हां हां. हं,
तसं ते सखाराम पुनाजी घरशी यांच्या घराचं फार मोठं नुकसान झालं आहे.
हं, हं.
त्यांच्या घराचं छप्पर काही शिल्लक राहिलेलं नाही आहे आणि ते छत छ छत त्यांच्या शेतामध्ये कोसळलं आहे.
बरं, दिसतंय ते. हां. हं.
तसंच आमच्या इथे विश्वास शंकर भिंगे यांच्या गोट्यावरती एक आंब्याच्या झाडाची फांदी कोसळून त्यांच्या गोट्याचं नुकसान झालं आहे.
हं.
व गोट्यामध्ये जनावर होते, परंतु जीवितहानी काही झाली नाही.
बरं.
तसेच रमाकांत गडशी यांच्या कोंडवाडी गावकर यांच्या घरावरती फणसाचं झाड कोसळलं, तर त्यांचं पण घराचं नुकसान झालेलं आहे.
हं.
तसंच इथं आमच्या गावामध्ये एक गिरणी त्या हां त्यांच्या घरा घराचं नुकसान झालं छोटं याचं कौलं वगैरे फुटले.
फणसाचे झाड जे कोसळलं म्हणताय ना, त्याचं काय काय नुकसान झालं आहे की? हो. हं, हं.
तसंच गावामध्ये गिरणी चक्की श्री शरद पाध्ये यांची आहे, त्यांच्या ह्याच्यावरती आंब्याची फांदी कोसळली, त्यांचं पण त्या चक्कीचं नुकसान झालेलं आहे.
हं. हं, हं. बरं.
अशी भरपूर अशी नुकसान या गावामध्ये झालेले आहे.
हं, बरं, तलाठी येऊन इथे काय पंचनामा वगैरे झाला?
तलाठी इथे येऊन आले आणि त्यांनी पंचनामा केलेला आहे.
हं.
आता बघूया त्यांना किती नुकसान भरपाई कशा माध्यमातून भेटेल ते पाहूया.
ओके, धन्यवाद. आपलं नाव कसं?
अ, नमस्कार, मी तुषार कृष्णा कांबळे आणि दसूर या सजीचा चार्ज माझ्याकडेच आहे सध्या.
हां. हां.
आणि काल सकाळी आज सकाळी अकरा वाजता जे चक्रीवादळ वगैरे आले, म्हणजे पाऊस पाऊस पडायच्या अगोदर, त्या चक्रीवादळामुळे आमचे जे शेतकरी बंधू आहेत त्यांचे जे नुकसान झाले आहे, अंदाजे एक लाखभर रुपयाचे नुकसान झाले आहे.
हां.
त्याची पंचयादी मी अलिदा सादर करत आहे.
हं.
आणि आमच्या तहसीलदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे, विकास गंभीर साहेबांनी, की आपत्कालीन परिस्थितीमध्ये लवकरात लवकर लोकांच्या जवळ पोहोचा.
हां.
आणि आम्ही वागळे सर, आमचे कोतवाल आणि मी सध्या एक तासाभरातच पोहोचलेलो आहे.
बरोबर.
आणि अ, नुकसानग्रस्तांना लवकरात लवकर मदत मिळावी यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहेत.
बरं, ह्या वादळामुळे जे आत्ता इथे नुकसान झालेलं आपल्याला दिसतंय, असंच ह्या गावामध्ये अन्य ठिकाणी काही नुकसान झालं आहे का?
अ, अन्य ठिकाणी नुकसान नॉर्मल झालं आहे सर, पण असं आमच्याकडे घराचे आणि गोठ्याचे प्रकरण वगैरे असतात, तरीसुद्धा आम्ही जाऊन व्हिजिट करून येणार आहे सगळीकडे.
हं. हं. बरोबर. आणि काही जीवितहानी कोणाला काय दुखापत?
नाही नाही, जीवित वगैरे जीवितहानी काही झालेलं नाही.
ओके.
या ठिकाणीच फक्त वित्तहानी झाली आहे.
हो.
त्यासाठी आम्ही जास्त करून प्रयत्न करणार आहे की त्यांना नुकसान भरपाई जास्तीत जास्त मिळावी यासाठी.
धन्यवाद सर.
सजा पाथर्डी येथील ग्राम महसूल अधिकारी तुषार कृष्णा कांबळे सध्या दसूर एक महिन्यासाठी अतिरिक्त कार्यभार सांभाळत असलेले यांनी कर्तव्यनिष्ठेचे अनोखे उदाहरण घडवले आहे. काल त्यांचा साखरपुडा पार पडला आणि दोन दिवसांची मंजूर रजा असतानाही कोकणात निर्माण झालेल्या आपत्कालीन परिस्थितीमुळे ते कोल्हापूरहून थेट घटनास्थळी धावले. खाण्यापिण्याचा विचार न करता त्यांनी आपल्या सेवेला प्राधान्य दिले. सरकारी कर्मचाऱ्यांबद्दलची ढिसाळ कारभाराची सामान्य समजूत खोटी ठरवत तुषार यांनी अपवादात्मक कर्तव्यदक्षता दाखवली.
प्रकट महाराष्ट्रला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.